आपल्या खात्यातून गायब झालेली रक्कम परत कशी मिळवावी? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. बऱ्याच वेळा बँकेत व्यवहार करत असताना आपल्या खात्यातून अचानकपणे रक्कम काढून घेतली जाते किंवा चुकून आपण एखाद्याच्या खात्यामध्ये रक्कम पाठवतो तेव्हा अचानकपणे अशी रक्कम आपल्या खात्यातून कोणी काढून घेतलेली असेल किंवा आपल्याकडून चुकून ती रक्कम ज्याला पाठवायची त्या व्यक्तीला सोडून दुसऱ्या व्यक्तीला पाठवली गेली असेल किंवा ऑनलाइन फ्रॉड करण्याच्या दृष्टीने आपल्याकडून ओ टी पी मागून आपल्या खात्यातील रक्कम आपल्या परस्पर कोणी ट्रान्सफर करून घेतलेली असेल, कोणी आपल्याला फोटो व्हिडिओ दाखवून ब्लॅकमेल करण्याच्या उद्देशाने आपल्याकडून रक्कम ट्रान्सफर करून घेतली असेल किंवा बँक व्यवहारामध्ये आपल्याला फ्रॉड झालेला असेल तर आपण सर्वात आधी एक गोष्ट करतो, ती म्हणजे आपण बँकेकडे अर्ज देतो व आपल्या खात्यातून ज्या व्यक्तीला ती रक्कम ट्रान्सफर करण्यात आलेली आहे ती रक्कम होल्ड करावी अशी विनंती करतो. याबाबत सायबर पोलिसांकडे फिर्याद दाखल केल्यानंतर सायबर पोलीस हे सुद्धा ज्या व्यक्तीला रक्कम पाठवली गेली आहे त्या व्यक्तीच्या खात्यातील तेवढीच रक्कम होल्ड करण्याची विनंती त्या संबंधित व्यक्तीच्या बँकेला करतात. त्याप्रमाणे समोरच्या व्यक्तीची बँक तेवढी रक्कम होल्ड करून ठेवतो. इथपर्यंत सर्व गोष्टी सुरळीत पार पडतात. परंतु जेव्हा आपण त्या रकमेची मागणी आपल्या बँकेकडे करतो किंवा ज्या व्यक्तीच्या खात्यामध्ये रक्कम पाठवलेली आहे त्या व्यक्तीकडे करतो, त्यावेळी बँक किंवा पोलीस असे म्हणतात की ही ही रक्कम दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यामध्ये होल्ड करण्यात आलेली आहे, आम्हाला ती परस्पर तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर करता येत नाही किंवा करून घेता येत नाही. अशा वेळी काय करावे? असेच नवनवीन कायदेविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप आपण जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व अशा परिस्थितीमध्ये जेव्हा आपली रक्कम दुसऱ्याच्या खात्यामध्ये फ्रॉड करून घेतलेली असेल, चुकून गेलेली असेल किंवा ऑनलाइन फ्रॉड करून व्हिडिओ फोटो दाखवून ब्लॅकमेल करून घेतलेले असेल आणि आपण त्याबाबत फिर्याद दाखल केलेली असेल, आपल्या फिर्यादीवरून पोलिसांनी जर ती रक्कम समोरच्या व्यक्तीच्या बँकेला कळवून होल्ड करून ठेवलेली असेल तर आपण भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम पाचशे तीन प्रमाणे संबंधित फौजदारी न्यायालयामध्ये पोलिसांनी होल्ड करून ठेवलेली रक्कम परत मिळावी म्हणून अर्ज दाखल करू शकतो.
तो अर्ज दाखल केल्यानंतर पोलिसांचे म्हणणे घेतले जाते. ती रक्कम आपल्यालाच खात्यातून समोरच्या व्यक्तीच्या खात्यामध्ये गेलेली आहे का? आपण ती रक्कम मिळवण्यास पात्र आहात का? आपल्यासोबत फ्रॉड झालेला आहे का? या सर्व गोष्टीची चौकशी व खात्री करून माननीय न्यायाधीश होल्ड केलेली रक्कम आपल्याला परत द्यावी असा आदेश करतात. तो आदेश झाल्यानंतर त्या आदेशाची प्रत पोलिसांना कळवली जाते. त्यानंतर पोलिसांनी त्या रकमेसाठी होल्ड करण्याची पाठवलेली विनंती पोलीस रद्द करून ती रक्कम रिलीज करावी असे बँकेला कळवतात. त्यानंतर समोरच्या व्यक्तीची बँक ही आपल्या खात्यामध्ये ती रक्कम ट्रान्सफर करते.